श्री स्वामी समर्थ. सावंतवाडी संस्थानचे राजे अप्पासाहेब भोसले ह्यांच्या कानावर स्वामी समर्थांची कीर्ती गेली. प्रत्यक्ष श्री दत्तात्रेयाने अवतार घेतला आहे हे ऐकून अप्पासाहेब भोसले ह्यांना स्वामींचे दर्शन घेण्याची तीव्र इच्छा झाली. म्हणून ते दहा पंधरा माणसांना घेऊन निघाले. तेव्हा त्यांच्या पत्नीने सुद्धा अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला जायचा आग्रह धरला. पत्नीच्या पायाला आठ दहा भोके पडली होती. खूप वैद्य झाले होते. खूप उपचार करूनही पाय बरे होत नव्हते. तेव्हा आप्पासाहेबांना वाटले की स्वामींजवळ पत्नीच्या पायांना पडलेल्या भोकांचा विषय काढून उपाय विचारू. स्वामींची जर कृपा झाली तर पाय निश्चित बरे होतील ह्याची आप्पासाहेबांना खात्री होती. सर्वजण अक्कलकोटात जेव्हा पोहोचले तेव्हा कळले की महाराज वागदरीच्या डोंगरात गेले आहेत. तेथे दाट अरण्य होते. घोडेमेने तेथे जाणे शक्यच नव्हते. तेव्हा सर्वांनी चालत जाण्याचा निर्णय घेतला. पतीपत्नी स्वामींपाशी जाऊन पोहोचली. त्या दाट अरण्यातसुद्धा स्वामींच्या तेजाचा लख प्रकाश पडला होता. अप्पासाहेब भोसले तर स्वामींचे तेज पाहून भारावून गेले. राजवाड्यात आजपर्यंत रत्नांचे तेज त्यांनी पाहिले होते, परंतु स्वामींचे तेज अपूर्व होते. प्रत्यक्ष परमेश्वर पृथ्वीवर स्वामींच्या रूपात अवतरला आहे ह्याची खात्री त्यांना पटली. दोघांनी स्वामींची पाद्यपूजा केली, वस्त्रे अर्पण केली. तेव्हा स्वामी चटकन म्हणाले, आम्ही अवधूत मंडळी, ही भारी धोतरजोडी आणि वस्त्रे आम्हाला काय कामाची? ही वस्त्रे तुझे कातडे झाकण्यासाठी आहेत. आमचे दिगंबर कातडे आमच्यापाशी सुखरूप आहे. अप्पासाहेब स्वामींचे बोलणे ऐकतच राहिले. परमेश्वराचा स्वर ते आयुष्यात प्रथमच ऐकत होते. त्यांनी स्वामींना पुन्हा साष्टांग नमस्कार घातला आणि स्वामींना आपल्या पत्नीच्या पायाला भोके पडले आहेत ते सांगून महाराजांची प्रार्थना केली की स्वामी, माझ्या पत्नीच्या पायांना आराम पडेल असा आशीर्वाद द्या. स्वामींनी तिला जवळ बोलावले आणि तिचे पाय पाहिले. स्वामींनी काय केले तर कुंदाच्या झाडाचे फळ आणि पाला दिला. फळ खायचे, पाला ठेचून त्याचा रस पायांच्या भोकांमध्ये भरायचा, त्यावर पट्टी बांधायची असे सांगितले. शिवाय जवळच्या पाच आंब्यांची आणि पाच नारळांची ओटी भरली. आशीर्वाद दिले. परत जाण्याची आज्ञा दिली. अप्पासाहेब परत संस्थानात आले. स्वामींनी सांगितलेला उपाय केला. आठ दिवसात पत्नीच्या पायाची भोके बुजली होती. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, परमेश्वराची कृपा एकदा का आपल्यावर झाली की सुखाचा पाऊस आपल्यावर बरसू लागतो. म्हणून तुम्ही फक्त परमेश्वराशी संवाद साधा, त्याची पूजा करा, त्याच्या नामात राहा. मर्त्य माणसाची खुशामत करण्यापेक्षा परमेश्वराचे गुणगान गा. त्यातच आयुष्यभर पुरेल एवढा आनंद भरलेला आहे हे कदापि विसरू नका. थोडक्यात परमेश्वराशीच अनुसंधान ठेवा.